हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
पितृपक्षाचा हा शेवटचा दिवस सर्व पित्रे अमावस्येने होतो आणि उद्या आहे 2 ऑक्टोबर, वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे सर्व पित्रे अमावस्या. तर या दिवशी पितरांचं तर्पण, श्राद्ध तिथी आणि पिंडदान करण्याच्या विधीला अधिक महत्त्व दिलं जातं. तर या दिवशी केलेले कोणतेही उपाय अतिशय प्रभावी ठरत असतात आणि त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. पितृपक्षाचा पंधरवडा हा पितरांसाठी खूप खास मानला जातो आणि या काळात पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो आणि पितरांचा आशीर्वाद मिळाल्यामुळे आपल्या आयुष्यातील अनेक संकट दूर होतात. तर या सर्व पितृ अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असं म्हटलं जातं. अनेकदा आपण पैसे कमावून सुद्धा आपल्याकडे ते टिकत नाहीत. आलेला पैसा आपल्या हातातनं, घरातनं कोणत्या ना कोणत्या मार्गाने निघून जात असतो. तर आपल्यावरती आपले पित्र नाराज असतात असं म्हटलं जातं. सर्व पितृ अमावस्या ही सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते आणि या दिवशी ज्या व्यक्तींच्या आपल्याला श्राद्ध तिथी माहिती नसतात तर त्यांचं पिंडदान, तर्पण विधी आणि श्राद्ध या दिवशी केलं जातं. जर तुम्हाला सतत आर्थिक समस्या येत असतील तर या सर्व पितृ अमावस्येला काही उपाय जर आपण केले तर नक्कीच आपल्या आर्थिक समस्या या दूर होतील आणि पितृदोष हा सुद्धा आपला नष्ट होईल. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळीच आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, कुटुंबाची प्रगती होईल, 100 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होऊन लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी अतिशय प्रभावी असे 4 उपाय शेअर करणार आहे आणि हे चारही उपाय आपल्याला उद्या करायचे आहेत. काही उपाय आपल्याला हे सकाळी करायचे आहेत आणि काही उपाय आपल्याला संध्याकाळी करायचे आहेत. कोणते उपाय सकाळी आणि कोणते उपाय संध्याकाळी करायचे आहेत हे सुद्धा तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पहा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सर्वपित्री अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. सर्वपित्री अमावस्येनंतर दुसऱ्या दिवशी लगेचच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. जर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत नसेल, सतत घरामध्ये वादविवाद, कलह यासारख्या गोष्टी घडत असतील, त्याचप्रमाणे घरामध्ये भरपूर असा पैसा येतो पण आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही किंवा कधी कधी कुटुंबामधले सदस्य फक्त मेहनत करतात, कष्ट करतात, पण त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य तो मोबदला मिळत नाही आणि त्यामुळे घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतात, पैशांच्या अडचणी येत असतात आणि त्यामुळे घरामध्ये कर्ज जे आहे तर ते वाढत असतं. आणि म्हणूनच आपल्याला लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी त्याचप्रमाणे पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला मी जो सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या आधी तुम्ही हा उपाय करू शकता. पण जर तुम्हाला सकाळी सकाळी देवघरातली पूजा आधी करायची आहे, लगेच हा उपाय तुम्ही जर केला तर अतिशय उत्तम. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा घेता आलं तर नक्की घ्या. कणकेचा दिवा जो आहे तर तो सर्व दिव्यांमध्ये अतिशय श्रेष्ठ असा दिवा मानला जातो. अगदी सोन्या चांदीच्या पेक्षा सुद्धा कणकेचा दिवा हा अतिशय शुभ मानला जातो. कोणताही उपाय करण्यासाठी जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही थोडीशी हळद घालून गव्हाचा कणिक मळा आणि त्याचा एक दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. पण जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही मातीची पणती घेतली तरीही चालेल. या दिव्यामध्ये तुम्हाला 2 वातींची मिळून एक वात घालायची आहे, शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये ईशान्य दिशेकडे तोंड करून लावायचा आहे. मग हा दिवा जर तुम्ही देवघरामध्ये लावला तर दिव्याची वात तुम्हाला ईशान्य दिशेला करायची आहे. जर तुम्ही इतर ठिकाणी लावलेला असेल तर या दिव्याची वात तुम्हाला ईशान्य दिशेला करायची आहे. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा ही पवित्र मानली जाते. या दिशेला देवी देवतांचं स्थान मानलं जातं आणि जर आपण या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितरांची पूजा करून त्यांचं स्मरण केलं जातं आणि असा दिवा आपल्या घरामध्ये ईशान्य दिशेला लावला जातो आणि त्यामुळे घरामध्ये सकारात्मकता म्हणजे पॉझिटिव्हिटी टिकून राहते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदायला सुरुवात होते. घरामध्ये पैसा येतो आणि आर्थिक स्थिती आपली मजबूत व्हायला सुरुवात होते. आता जेव्हा तुम्ही हा दिवा लावणार आहात तर त्यावेळेला तो तुम्हाला डायरेक्टली खाली जमिनीवरती लावायचा नाहीये. एखादी प्लेट तुम्हाला घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. किंवा तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढू शकता आणि त्यावरती हा दिवा लावू शकता किंवा त्या प्लेटमध्ये तुम्ही थोडेसे तांदूळ टाकू शकता आणि त्या तांदळावरती सुद्धा तुम्ही हा दिवा ठेवला तरीही चालेल. आणि असा हा दिवा आपल्याला लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला आणि आपल्या पितरांचं स्मरण आपल्याला करायचं आहे आणि आपल्या घराची भरभराट होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. जर तुम्ही हा दिवा कणकेचा घेतलेला असेल तर तो दिवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी उचलून एखाद्या झाडाखाली वगैरे नेऊन टाकायचा आहे, जिथे पक्षी आणि कीटक मुंग्या तो दिवा खाऊन घेतील. यानंतर पुढचा दिवा जो आहे तर तो आपल्याला उद्या संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर रात्री तुम्ही 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तर यासाठी आपल्याला कणकेचाच दिवा एक घ्यायचा आहे. जर कणकेचा दिवा घेणं शक्य नसेल तर तुम्ही मातीची पणती घेतली तरी सुद्धा चालेल. तर या दिव्यामध्ये आपल्याला एक काळी वात म्हणजे काळ्या रंगाची जी वात आहे तर ती तुम्हाला लावायची आहे. तुमच्याकडे जर काळ्या रंगाचा धागा असेल तर त्याची सुद्धा तुम्ही वात तयार करू शकता आणि ही वात तुम्ही दिव्यामध्ये लावायची आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल नसेल तर जे तेल तुमच्याकडे असेल ते तेल तुम्ही घातलं तरीही चालेल. तर थोडीशी मोहरी किंवा काळे तीळ जे आहे तर तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्लेट तुम्हाला घ्यायची आहे, प्लेटमध्ये मूठभर तांदूळ टाकायचा आहे आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. एक ग्लास भरून पाणी तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा दिवा आणि ग्लासभर पाणी जे आहे तर ते आपल्याला आपल्या घरामध्येच दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचं आहे. म्हणजे दक्षिण दिशेला तुम्हाला दिव्याची वात करून लावायची आहे. आता सर्वांनाच माहिती आहे की दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते आणि या दिवशी आपले पितृ जे आहेत तर ते आपल्या वंशांना म्हणजे आपल्या मुलाबाळांना आशीर्वाद देऊन पुन्हा ते आपल्या पितृलोकामध्ये जात असतात आणि जेव्हा ते जातात तेव्हा त्यांच्या वाटेला आलेला अंधार हा दूर व्हावा आणि आपल्याही आयुष्यामधला अंधार दूर व्हावा आणि पित्र आपल्यावरती प्रसन्न व्हावेत म्हणून असा हा एक दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. प्रत्येकाने हा दिवा आपल्या घरामध्ये नक्की लावा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात, प्रखर पितृदोषाचा त्रास हा कमी होतो. कणकेचा दिवा जर तुम्ही घेतलेला असेल तर हा दिवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे आणि पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. यानंतर पुढचा उपाय जो तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घराजवळ जर एखादं तीर्थक्षेत्र असेल, एखादी नदी असेल किंवा तलाव असेल, विहीर असेल तर अशा ठिकाणी तुम्हाला 5 दिवे लावायचे आहेत. तर या प्रत्येकी 5 दिव्यांना तुम्हाला एक पांढरं फूल अर्पण करायचं आहे. दिवे लावताना शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला 2 वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे आणि त्या प्रत्येकी दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला नदी किनारी हे 5 दिवे जे आहेत तर ते लावायचे आहेत. आपले पितृ जे असतात तर ते अशा पाण्याच्या ठिकाणी वास करत असतात आणि मग तुमच्या घराजवळ एखादी नदी, तलाव असेल तर तिथे तुम्हाला लावायचे आहेत. आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये जे आपण पिण्याचं पाणी भरून ठेवतो मग ते हंड असेल किंवा फिल्टर असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हे दिवे लावू शकता. तर हे दिवे लावल्यामुळे सुद्धा आपले पितर जे आहेत तर ते आपल्या मुलाबाळांना सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती होत असते. आणि म्हणूनच तुम्हाला असे 5 दिवे हे उद्याच्या दिवशी लावायचे आहेत. यानंतर पुढचा दिवा जो आहे तर तो तुम्हाला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते, तिळी सांजेची वेळ असते, जेव्हा आपल्या घरामध्ये आपण दिवा लावतो, तुळशीला दिवा लावतो, तर त्याच वेळेला तुम्हाला हा दिवा सुद्धा लावायचा आहे. तर हा दिवा तुम्ही मातीचा घेतला तरीही चालेल किंवा कणकेचा घेतला तरी सुद्धा चालेल, पण कणकेचा घेतला तर अतिशय उत्तम. कणकेचा घेतला तर तुम्हाला चौमुखी दिवा बनवायचा आहे आणि जर तुम्ही मातीचा दिवा घेतलेला असेल तर तुम्हाला एकमुखीचा दिवा हा लावायचा आहे. तर या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे, कुठलंही तेल तुम्ही घालू शकता, मोहरीचं तेल, तिळाचं तेल जर नसेल तर तुम्ही कोणतंही तेल तुमच्याकडे असेल तर ते तेल तुम्हाला यामध्ये घालायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला काळे तीळ किंवा पिवळी मोहरी टाकायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि या तांदळावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे.
आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती हा दिवा तुम्हाला संध्याकाळी 6 नंतर लावायचा आहे. 6 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत हा दिवा तुम्ही कधीही लावू शकता. तर या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आलेले असतात आणि तिथून ते आपल्याकडे पाहत असतात. आणि म्हणूनच जर त्यांना आपण प्रसन्न करण्यासाठी असे का जर काही उपाय केले तर नक्कीच ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला आनंद हे जाता जाता देऊन जातात, आशीर्वाद देऊन जात असतात. आणि म्हणूनच एक दिवा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला लावायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगितलेले हे दिव्यांचे अतिशय प्रभावी उपाय जे आहेत तर ते उद्याच्या दिवशी करायचे आहेत. सगळे उपाय तुम्हाला जर करणं शक्य नसेल तर त्यातला तुम्ही एकही उपाय केला तरीही चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.